नुकताच श्रावण महिना सुरू झाला असून श्रावणातील पहिल्या शनिवार निमित्त ठाणे शहरात असलेल्या विविध ठिकाणी शनी हनुमान मंदिरात भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने हनुमानाचं दर्शन घेण्याकरिता गर्दी केली होती. मंदिराच्या बाहेर लांबच लांब भाविकांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. ठाण्याच्या जेल तलावाजवळ असलेल्या प्राचीन अशा किल्ला मारुती मंदिरात पहाटेपासूनच भाविक भक्त मोठ्या प्रमाणामध्ये दर्शनासाठी येत होते. मंदिरात फुलांची वाडी भरण्यात आली होती, तर मंदिर संपूर्ण आकर्षक पद्धतीने फुलांनी सजवण्यात आले होते. यावेळी तेल, नारळ, उदबत्ती आणि रुईच्या पानांचा हार अर्पण करून श्री हनुमानांची पूजा यावेळी येथे करण्यात आली.
जा बेटा, काढ जा, पाया पड.
या पुढे या जरा, खाली ठेवा. दर्शन घेऊन.
एक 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 प्रकाश, एक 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 ते सोड. एक फक्त एक एक सोड, फक्त एक एक सोड.
काय म्हणतो बरं?
गाडीचा होता नंबर माझ्याकडे.
हे स्टॉप कर, स्टॉप कर ना. स्टॉप कर. स्टॉप करा जरा प्रकाश, थोडं.
बनवा काका, एकदम भारी.